नमस्कार, मी बालाजी पाटील खतगावकर, शारदानगर सगरोळी ही माझ्यासह आपल्या सर्वांची ज्ञानभूमी तर Sanskriti Samvardhan Mandal ही संस्था आपली ज्ञानमाता. एक चिखलाचा गोळा बनवून आपल्या पालकांनी आपणास इथे संस्कारासाठी आणले. इथे ज्या उपक्रमात आपण सहभागी झालो त्यातून आपले व्यक्तिमत्व घडत गेले. सामान्य शेतकरी कुटुंबातील मी आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा खाजगी सचिव म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. कर्मयोगी बाबासाहेब आणि मला संस्कारित करणारे संस्थेतील सर्व गुरुजन याचा मी अजन्म ऋणी असून मी जेव्हा इथे येतो नवीन काहीतरी सुरू असलेले दिसते. माझी शाळा, माझी संस्था सर्व अर्थाने विकसित होताना पाहून मनाला खूप आनंद होतो. संस्थेने शारदा संगम हा नवीन उपक्रम नुकताच हाती घेतला आहे. या संस्थेच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना एकत्र करावे, भेट घडवावी, संस्थेची वाटचाल दाखवावी आणि आपल्या परीने आपण या आपल्या ज्ञानमातेसाठी काही भरीव योगदान द्यावे यासाठीच हा समूह आहे. मी माझ्या परीने खारीचा वाटा उचलण्याचा संकल्प करून कामासही लागलो आहे. आपण माझे बंधू भगिनी आहोत, त्यामुळे मी या संघटना तुम्ही माझ्या सोबत असल्याची खात्री आहे. आपण सगळ्यांनी एका चांगल्या उपक्रमाला साथ देऊया. धन्यवाद.